दोबारा ऐसा हो तो डायरेक्टली मुझे कॉल करो. फिलोमिना, इन्हें मेरा नंबर दे.
आवाज कर रे टीव्हीचा नंबर कमी कर आवाज. हाय यूट्यूब फॅमिली, झालं की नाही जेवण खावण सांगा सगळे जण या पटकन. बादल बरसा की झोली, लय उशीर झाला. जेवण चालू आहे काय सगळ्याची? कोण आलं? हाय, कोण आलं? कोण लाईक केलं सांगा लवकर.
अरे
शिवाजी दादा हाय, हाय शिवाजी दादा, हाय संजू दादा. कोण आहे मी? मला काय माहित कोण आहात तुम्ही? आपण नाही ओळखत बुवा. कोणा काय? मीराताई हाय, मीराताई बोला. मीरा इंगळे कुठून आल्या मीराताई सांगा लाईव्ह मध्ये. लाईक डन, thank you. पण कोण आहो भाऊ तुम्ही लाईक केलं तर लाईक डन. संजय क्षीरसागर कोण आहे काय माहित, आपल्याला काही ओळख नाही बा. कोण आहे काय माहित. कुठून आले काय माहित. जेवण झालं हो का? जेवण झालं का? काय ची भाजी होती सांगा बरं. राधे राधे SP दादा, राधे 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 राधे. बादल बरसा दे झोली. काय झालं? कमेंट डिलीट मारली SP. काय झाली प्रॉब्लेम काय? आनंद भाऊ जय भीम ताई, जय भीम भाऊ. आनंद भाऊ बोला, कशा मजेत आहात ना? हो आनंद भाऊ सांगा बरं. ओळख नाही बरं झालं. <laughs> नाही ओळखत. नाही मग मला काही ओळखच नाही. कोण आहो भाऊ तुम्ही? हे नाव मी पहिली वारच ऐकू राहिली संजू भाऊ. खरंच संजू भाऊ मी तुम्हाला ओळखत नाही राजू. कोण आहो तुम्ही? कुठून आले बरं लाईव्ह मध्ये सांगा बरं. आले तर आले, भजी आणले का सांगा बरं. कुठून आले कुठून नाही तर लाईव्ह सांगा बरं. कोणता जिल्हा तुमचा? माझा जिल्हा आहे देवानंद भाऊ.
अकोला. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात तुम्ही पण सांगा. चला, शिवाजी दादा काय म्हणतात, मी एक नंबर लाईक केले. हो का? तेच तर म्हटलं, पहिल्या नंबरचं लाईक कोणाचं होतं तर मी कन्फ्यूज झाली, संजू भाऊचा आहे लाईक का शिवाजी दादाचा आहे. पण म्हटलं नाही, संजू भाऊ कोण आहेत मग आपल्याला काही ओळख नाही काही नाही, माणसानं लाईक काही केलं नसेल. मी अकोल्यावरून बोलतो आहे. हो का, अकोल्यामधून बोलत का तुम्ही? हो का? तुम्ही अकोल्यामधून बोलता का? मी अकोल्याच्या बाहेरून बोलून राहिली. सांगा. चला, आजची भाजी काय काय सांगून द्या लवकर, कारण की उद्या हरितालिका. हरितालिका म्हटल्यावर मग परवाच्या दिवसपासून, उद्यापासूनच बंद. तुमचं इंग्रजी कच्च दिसते, नाव चुकीचं वाच. हा देवेंद्र, हा सॉरी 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 भाऊ, देवेंद्र भाऊ सॉरी. हा इंग्रजी कच्च म्हणजे पुरंच कच्चच आहे, ते पकलंच नाही इंग्रजी आपलं. आपलं इंग्रजी पकलंच नाही, पकूच नाही दिलं. काय करता, मास्तर लयच पाजी होता, मग त्यानं पकूच नाही दिलं. म्हणजे कच्च्यातच होय पण बाई बाजून तू टेन्शन घेऊ नको, जास्त डोक्याला लोड घेऊ नको म्हणे. तू जर लय शिकली तर लय पुढे जाशील, त्याच्यावर मागच राह म्हणे. असं झालं होतं ते देवेंद्र दादा. म्हणून हनुमंत दादा म्हणतात मी अकोला कनेर बोलत आहे. हो का, अकोला कनेर. हनुमंत भाऊ अकोला कनेर कुठे आहे हो आहे? शिवाय संजय भाऊ म्हणतात रोशनी ताई माहीत आहे का, तिचा भाऊ आहे मी. नाही बा, आपल्याला काही ओळख नाही. अहो रोशनी ताईले ओळखतो मी, लय गरीब बाई आहे, लय गरीब, लय गरीब बाई आहे. पण तिच्या भावानं का नाही तिचं प्रॉपर्टी घेतली आणि ते प्रॉपर्टी काही वापस करूच नाही राहिला. अहो त्यातला रुपया पण प्रॉपर्टी मधला देऊन नाही राहिला तिला, काहीच नाही. उलट वरून तिलेच चहा आणायला लावते, भजी आणायला लावते, वडे करा ताई, भजी करा ताई, आणि चहा संग खारी पाहिजे ताई, बिस्किट पाहिजे ताई, ब्रेडचे पाकिट पाहिजे ताई. हा लय भारी भाऊ आहे हो तेच. बापरे बापरे बाप, किती आग झाली हातपाशी माझ्या आता. सद्दानी आहे ना? अ प्रायचे पप्पा, अ इकडे आव. अहो कुठून काय करू सद्दानी मला बाबा, ते इकडून याच्यावरून वरे चढली आणि ती सद्दानी साडीवर आली इथं मांडीवर लगे. मी घाई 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 फेकायला गेली बा, मग हातावरच तिने ते अशी हवा सोडली लगे. हो फुसकून हवा सोडली बा, कसं झालं ते.
अरे मी त्या भावाची मजाक करू राहिलो ना मग.
मजा का लोकांच्या बाहेर करायचं नाही, तुम्हाला सांगू राहिले मी.
बरं, काय माय सॉरी.
हा, तिच्या बाहेर मजा करता येत नाही. लोक फार बेवड्या बेकार होता.
कोण म्हणून राहिला काय तुम्ही?
बाया पाहून पद्धत
कोण्या बाप्पाच्या घरी खायला जाणार ते काय? तर माझी म्हटलं काय कुठल्या लावून राहिला नाही. मग कुठं धरलं त्याला?
बेवड्या लोक पद्धतशीर राहतात. पाणी दिलं काही बोलत लोक.
त्याच्या घरी ना होपाडले करून
हाय,
तर मग आता मी काय म्हटलं का?
लाईक डन उज्ज्वल दादा, thank you हा लाईक डन केल्याबद्दल. आणि काय म्हणतात, हातावर का नाही सातदानी आली होती, ते सातदानीनं काय म्हणतात ते विष फेकत असते का फुसकन करून, ते विष फेकलं होतं तीन माझ्या हातावरती, लाल झाला हात हा इथं.
जेवलं जाणून जाणून दिलेलं असते.
आता हे कसं उंचीला आहे ना पुढून, म्हणून दिसून नाही राहिलं तुम्हाला बरोबर. आगू राहिली पण हाताची.
जाणून झालं.
हाय बोला, like done, thank you, subscribe done, thank you, thank you हा सबस्क्राईब डन केल्याबद्दल उज्ज्वल दादा, thank you सबस्क्राईब केल्याबद्दल.
तो मले लावून देऊ राहिला, तुम्हाला लक्षात आलं का? तुम्हाला समजलं का? मला जाणून लावून देऊ राहिला.
आणि संजू भाऊ काय म्हणतात, आज जेवायला पनीर भाजी होती, संपली पण. मग कायले सांगता खतम झाली तर? मले उलचिक तर ठेवत जा काहीतरी. खतम झाल्यावर सांगता आज अमकं होतं, ढमकं होतं, टमकं होतं, झालं पण. मग सांगा जाऊच नका बरं काय खाल्लं तर तुम्ही, मले ठेवत नसता तर.
त्याला आठ खांद्यावर हात टाकून वापस आणून राहिला.
उज्ज्वल दादा म्हणतात, काय म्हणतात, प्लीज काय ओपन my hair
तो लावून देऊ राहिला मला. मला माहिती ना हो. तुम्ही मला सांग. अरे मला शानपणा शिकवा लागते का?
your hair. नाही नाही, मी हेअर जर का ओपन केले का नाही दादा, तर तुम्हाला काय सांगू, मा अंगात चुरडीनच घुसते.
काट्याला काटा काढायचा घ्या. तुझ्या पोराला लावून देऊ राहिला माझ्यावर.
अहो, एका एकीच घुमायला लागतो मी, एकही जण युट्यूबवर थांबणार नाही लाईव्ह मध्ये.
त्याला माझ्या माहिती व्हिडिओ का का करतो हे त्याला माहित आहे.
हे संजू भाऊ तर इथले भेतात हो, तुम्हाला सांगतो मी.
नुसता पोट राहिला मी रात्री जाऊन इथं लेकराला तू मला तो तो बोलून राहिला आणि वापस आणून राहिला.
असंच एक जण आला होतं माझ्या लाईव्हले. मग त्यानं म्हटलं की ताई तुमचे केस मोकळे करा, तुम्ही केस मोकळे करा, केस मोकळे केले की चांगले दिसता. म्हटलं बरं बुवा, केले बुवा मी केस मोकळे केले, मेकअप केलं, लाईव्ह मध्ये बसली केस मोकळे गिकडे करून.
अरे येड काय
कुठून चुरळीन घुसली न कुठून नाही मा अंगात नाही. अहो थांबवच नाही मी, इथली घुमली, इथली घुमली, इथली घुमली की युट्यूबवर एकही थांबलं नाही, सगळं भंगा भंग पळाले आपापला जीव घेऊन. संजू भाऊ होते, संजू भाऊ तर सगळ्यात पहिले पळाले, लय भेले होते संजू भाऊ पण आणि शिवाजी दादा पण. शिवाजी दादा म्हणत ताई बस बस बस, आम्ही भिऊ राहिलो, कंचनाले फेल पाडलं म्हणत तुम्ही. म्हणून म्हटलं नाही बुवा, सॉरी हा. वाटलं तर तुम्ही व्हिडिओ पाहा बा, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक कमेंट कर जा, चॅनलला सबस्क्राईब केलं तुम्ही धन्यवाद. पण ते केस गिस सोडले ना तर मग जर काही झालं ना तर काही सांगू नका मग तुम्ही घाबरले तर. हां, देवेंद्र दादा म्हणतात तुमच्याकडे शेती आहे का? नाही ना बाबा, आमच्याकडे शेती नाही दादा, अजिबातही नाही माझ्याकडे शेती किती शेती नाहीये.
काय राखण गिखण आहे का नाही काही?
संजय दादा काय म्हणतात, पनीर भाजी खूप छान होती, चपाती भात वरण होतं, बरं होतं, बरं खाल्लं आणि अजून खाजा पोटभर.
हो, राखण करावंच लागेल ना आपल्याला.
आणि देवेंद्र दादा म्हणतात भांडे घासणारी सासू होय का? देऊन राहिली.
म्हणजे आता थोडी असं आहे की बा
देवेंद्र दादा भांडे घासणारी सासू आहे, शेजारी आहेत, शेजारी.
ते नवरा बायको
ते त्यांच्या नवऱ्याला बोलून राहिले, शेजारी आहेत ते ताई, ते ताईच्या नवऱ्याला बोलून राहिले.
कोणाले?
कडक जय भीम ताई, जय भीम राहुल दादा, जय भीम. बोला भाऊसाहेब कशा हो, मजेत आहात ना?
हा हा
राहुल भाऊ मजेत आहात की नाही सांगा लवकर बुवा मला कमेंट करून. ताई तुमचे जेवण झाले का? माझे जेवण राहिलं संपत भाई, तुम्ही सांगो सोळंकी भाऊ तुमचं जेवण झालं की नाही?
आता काय दोन तीन काय
ताई तुमचे गाव कोणतं आहे? माझं गाव अकोला आहे हो भाऊसाहेब. संपत दादा अकोल्यामधून बोलते मी.
हा
अजित दादा म्हणतात हाय हाय अजित दादा, बोला हाय हाय हाय.
तो सुधारायला हो
आज बंगल्यातून डायरेक्ट अंगणात. हो आज अंगणात, कारण की काय झालं, नेट खतम.
माहित नाही ते. मोबाईल
मेरे बच्चों ने अभी कार्टून देख देख के शॉर्ट वीडियो देख देख के नेट खत्म कर दिया, इसलिए मैं 5 GB में आ गई और दारा तीन बंगले के पीछे आगे बैठ गई अभी.
नाही ना हो, हा नंबर हॅलो, बोलते म्हटलं.
असं आहे ते. तुम्ही नका बोलू नवऱ्याला, तुम्ही नका बोलू नवऱ्याला. नाही, मी कधी बोलत नसती, माझा नवरा तसा नाही.
72 49 50 73.
तुमचे दाजी लय चांगले आहेत. देवेंद्र दादा लय चांगले आहेत तुमचे दाजी, कधी नाही बोलत नसते ते, बोलायचं कामच नाही बोलत ते.
माझा नंबर नाही ना हो. काय केला? 21.
तुम्ही काय केले सांगा आता. मी का, तुम्ही तर पनीर फनीर खाल्लं हो, आम्ही ओरिजिनल अंड्याची भाजी केली, ओरिजिनल, ते पण कोंबडीच्या ओरिजिनल अंड्याची भाजी केली, मस्त रस्सेबाज एकदम निरा सणसणीत मस्त तिखट.
हो, मी इंडिया मेजर बोलतो.
आम्ही पण खाल्ली, माझ्या नवऱ्यानं माझ्या लेकरांनी खाल्ली. आता थोडीशी कस राहिली संजू भाऊ, ते माझ्यासाठी आहे.
काय मोबाईल
आता तुम्ही पनीरची भाजी म्हणले दिली नाही, आता अंड्याची भाजी आहे ती मी खाणार.
मग हा मोबाईलवाला माणूस जाणार आहे, मी घरी आहे.
काय म्हणतात सुधरलं बोल, काय सुधरलं
5 मिनिट रामदा का हो? 5 मिनिट 5 मिनिटात बोलतो. नाही ना, ठीक आहे, काय दुसरे
हा सुधरवलं भीमानं तुझ्या 17 पिढ्याला. हो दादा अगदी बरोबर.
मेजर आहे की काय मेजर
साई काय, साई दादा, साई दादा आहात का ताई आहात काही माहित नाही, तर त्यासाठी सांगा तुम्ही ताई बोलून राहिले का दादा बोलत आहात. कॉमेडी किंग काय म्हणतात आमचे प्रत्येकाची बायको,
म्हणजे पाहिजे.
प्रत्येकाची बायको अशीच बोलते आणि डोके
हा, नाही पण मोबाईल.
पकवते. काय राजो हा गोकुळ दादा थांबा, वहिनीला फोन करू का, सांगू का? सांगा वहिनीला तुमचं नाव सांगू का? माझ्याजवळ नंबर आहे वहिनीचा, आत्ताच लावणार हल्लीच्या हल्ली, सध्याच्या सध्या वहिनीला फोन लावणार आणि सांगणार की का नाही गोकुळ दादा का नाही लाईव्ह मध्ये आले. आता दिसू राहिलं का तुम्हाला?
कोणाला काय फोन लावला तू या?
हे इथं लालजरच झालं, पण मी का नाही लय गोरी आहे ना हो मी, म्हणून हे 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 लाल जरच झालं हा. पण कसं मी जास्तच गोरी पान आहे आणि विदेशातल्यासारखी आहे ना, एकदम पांढरी फडक, म्हणून मग हातावर दिसून यायला बरोबर तुम्हाला.
एवढा मान
एक तर तुमच्या नजरा कमजोर झाल्या असतील म्हणून. पण थांबा, तुमचं नाव का नाही, हो गोकुळ दादा, तुमचं नाव मी वहिनीला सांगून देतो की तुम्ही वहिनी म्हणणार हे दादांना लाईव्ह मध्ये आले आणि तुमच्या चुगल्या करू राहिले लोकांबरोबर.
15,000 रुपये मिळाले,
शेतात काय करत आहात? हो दादा, शेतामध्ये नाही हो प्रियंका ताई, सॉरी हा शेताताई, प्रियंका ताई, शेतामध्ये नाही आहे मी, घराच्या समोर बसलेली आहे. घर आहे माझं, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे अंगण आहे, हे रूम आहे, हे गेट आहे, अंगणामध्ये इथं बसलेली आहे. जय भीम. एवढ्या रात्री शेतामध्ये कोण जाते हो ताई? ताई, पाऊस आहे का तिकडे? नाही संपत दादा, पाऊस नाहीये. तुम्ही सांगा, तुमच्याकडे पाऊस आहे का? आम्ही तर माळकरी हावणारे बुवा बे.
लय चुगल्या लावून राहिली.
हा, आम्ही तर माळकरी हावना बे. हो का बे? अबे आम्ही तर माळकरी काय, आम्ही माळकरी नाही बुवा,
दोघांना आमने सामने करणं म्हणा.
आम्ही माळकरी नाही बुवा. आम्ही आता श्रावण होऊ दिला तोपर्यंत धीर धरला, म्हणाले की ऑल वेज काय म्हणत असतात, ऑल ई काय म्हणत असतात ते, तेच ते म्हटलं, भुलून गेली.
होता ना हो, गाडी येते आणि तुम्ही कुठे चालले तुम्ही?
ऑल काय म्हणत असतात हो बाकी सांगा बरं, मी भुलली काय झालं तर. हा, एवढा काय म्हणतात नावाजलेला डायलॉग आहे तो पण भुलली. नवनाथ दादा म्हणतात प्रिया जय भीम, असं असं प्रियाला जय भीम करत आहेत. माझी नेट पॅक संपली, तेवढे बॅलन्स टाका. हा, आता जास्त नाही, 300 रुपये फक्त. हा, आता स्वस्त झाला ना, पहिले तरी त्यांनी 260 रुपयाचं होतं, आता स्वस्त झालं, आता 300चच आहे.
नाही जेवतो
कसं ते सरकारला वाटलं 30-40 रुपये कायले कमी घ्या, तेवढे पण घेऊन टाका.
एकाच रूम आहे ना ते.
म्हणजे शंभरात तीन शंभऱ्या जातात लयच लयच.
पोरगी फोन केला मला.
हाय ताई, आपण कुठून? राजदादा हाय. राजदादा बोला, मी अकोल्यामधून बोलते. पाठीमागे आंब्याचे झाड आहे काय? हो, पाठीमागे आंब्याचे झाड नाही आहे, जांभूळचं आहे, जांभूळ. जांभूळ पिकल्या झाडाखाली, जांभूळ जांभूळ. बरं झालं आता लाईट बिल भरावे लागत नाही.
हो पोरगी.
आता आम्हाला रोशनी ताई आली की. हा, मग काय तर तुम्ही आम्हाला पनीरची भाजी नका देत जाऊ, आम्ही तुम्हाला लाईट बिल भरून देत जाऊ, आहे की नाही? प्रिया हाय ना हो माय, मी प्रियंका हाय ना हो माय माहिती.
करून नाही.
प्रिया हाय ना व माहिती, प्रियंका हाय ना व माहिती. बरं ना व माय, कसं हो माय बाई? हम्म.
आझाद दादा काय म्हणतात? ताई बाई डोकं आपटून आपटून नमस्कार करते तुला. 3000 रुपये आले का नाही तुला? नाही ना दादा, आलेच नाही ना अजून. मी ना काय पाप केलं काय माहित, मले 3000 आलेच नाही. मले जर का 3000 जर आले असते ना तर तुम्हाला सगळ्याला पेढे दिले असते मी ना. तुम्ही जर माझ्या अकाउंटले 100-100 रुपये टाकले असते तर सगळेले पेढे आणले असते. एकाले सोडलं नसतं बिना पेढे खाऊ घालायचे, सगळेले पेढे दिले असते. पण माझ्या अकाउंटले 3000 तर जाऊ द्या, 3 रुपये नाही आले. मी शिंदे साहेबाची सावत्र बहीण वाटते, लाडकी बहीण नाही. पाठीमागे भूताची सावली दिसते हो माय. अहो, तो भूत लय हे हाय, डरपोक हाय. मी चुरळीन हाव, मला भिवून पळून जाते तो भूत. वडेपाव उद्या करणार आहे. हा, मी येणार आहे खायले. मी पण येणार हा संजू भाऊ. हा, येणार हा माझ्यासाठी. 8-10 शिल्लक करून ठेवजा. मला लय आवडतात, लय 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 आवडतात. हा, मी येणार खायले. हा, ते मग नाही म्हणायचं नाही, सांगून देतो. आणि ताई माझ्या मामाची पोरगी पळून गेली. ताई माझ्या मामाची पोरगी पळून गेली. अरे देवा, काऊन? दाजी व तू काम काय करते? असं का? देवेंद्र दादा, दाजी चालवतात ॲटो. बघतोय रिक्षावाला ॲटो चालवतात दाजी. आणि मी करते कुरकुऱ्याच्या कंपनीमध्ये काम. नमस्ते, कुठून बोलता? संतोष दादा नमस्ते. दादा नमस्ते, मी बोलते अकोला जिल्ह्यामधून. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलत आहात माझ्याबरोबर? तर ताई गाव कोणतं? हो कृष्णा दादा, माझं गाव आहे अकोला. अकोल्यामधून मी तुमच्याबरोबर बोलत आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलत आहात माझ्याबरोबर? कुठल्या गावामधून बोलत आहात? कृष्णा दादा, तुम्ही सांगा तुमच्या गावाचं नाव. बरं चला, काय म्हणतात संजू भाऊ, काय म्हणतात? मी देतो 3000 रुपये, पण 5000 रुपये अगोदर जमा करा. हा, ते तुम्ही माझी प्रॉपर्टी घेतली का नाही, त्यातलाच मा हिस्सा टाका, मग 5000 घे जा. आम्ही नाशिक वडनेर भैरव. हो का, तुम्ही नाशिकवरून बोलत आहात का संतोष दादा? हो का, मी अकोला जिल्ह्यामधून बोलत आहे तुमच्या संग. तर जामखेड मधून आहा का कृष्णा दादा? नमस्कार नमस्कार दीपक दादा, नमस्कार नमस्कार बोला. आणि काय म्हणतात? वाट माझी बघतोय रिक्षावाला, मी जाते रिक्षातून बस लाईव्ह कर. हो, काही हरकत नाही. बाय. सबस्क्राईब करून जाय. नक्कीच सबस्क्राईब करतो. आणि BM दादा म्हणतात, संजय क्षीरसागर भाऊ दुबईकर कुठे आहेत? दुबईकर गेले आता तिकडे, ते हे आलता समुद्राच्या लाटा आलत्या दुबईतनी, वाहून गेले मग.
बरं बीएम दादा, लय उशीर केला हो, लाईव्ह आले नाही तुम्ही. मी पण नाशिककर हाव ना माय. हो का हो माय, नाशिककर हाव का हो माय तुम्ही पण? बरं, मी उद्या का नाही ठीक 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 9ले येणार लाईव्ह मध्ये आता. सॉरी, कारण की मला सकाळी पहाटेच लवकर उठा लागते आणि डब्बे वगैरे बनवून मुलांचं धुणं पाणी सगळं सगळं करून कामावर पण जावं लागते आणि परत संध्याकाळी 7 वाजता सुट्टी होते, मग घरी यायले 7 वाजता. जेवण झाले आहे, जेवण झाले आहे. जेवण झालं आहे का? हो का? आणि काय म्हणतात, 5,500 रुपयाच्या नोटा द्या सहा फक्त. हा, काही हरकत नाही. 500च्या नाही व, मी हजार हजाराचे देते. हजाराचे 2,000चे देत. 500च्या नोटायचं का हो? आपण चिल्लर काम करत नाही. आपण डायरेक्ट 2,000चे हजाराची नोटा देणार मी तुम्हाला. बहीण काय इतली कमजोर समजू राहिले का तुम्ही बहिणीले? अमरावतीहून बोलतो. हो का? अमरावतीहून बोलत हो माय. हो का हो रितिका ताई? मी अकोल्यातून बोलतो हो माय. आणि जेवण झालं काय? नाही ना, जेवण करते ना, मला भूक लागली, झोप येऊ राहिली आता. सकाळी लवकर उठायचं आहे. तू अकोला जिल्ह्यात आहे तर एखादी विठ्ठल वाघ याची कविता म्हण. विठ्ठल वाघ याची कविता मी ना ऐकली नाही हो बापा. आणि तामाई काय आहे हे तामाई? मग हाताची आग होऊन राहिली हो माय बाई. हे ताई, मी प्रवास करत होतो, नेटवर्क सुरळीत चालू नसते. बरं VM दादा, काही हरकत नाही. आरामात घरी जा, जेवण खावण करा. मी पण जेवण करतो, मला लय भूक लागली आणि झोप पण येऊन राहिली, कारण की सकाळी लवकर उठा लागते, कामावर पण जावं लागते ना म्हणून. आणि सलादी भाऊ आमच्या गावाजवळच आहे ना हो माय. हो का हो दादा? अरे देवा, हो का माय? दुबईमधून बोलत आहे मी. मी तर दुबईच्या वर ते हे आहेत ना दुसरं गाव एक, हा तिथून बोलत आहे. चला तर बाया, सॉरी युट्यूब फॅमिली, उद्या येणार मी लाईव्ह मध्ये. आता भूक लागली, जेवण करते आणि सकाळी लवकर लाईव्ह मध्ये, लवकर लाईव्ह मध्ये नाही, लवकर कामावर जावं लागते. चला तर बाया, ॲटो घ्यायला येत असते बायाले कामावरच्या, तर लवकर आटपा लागते. अंडे मला द्या, नाही तर पोट दुखेल. पोट फुगीन का? आमच्याकडे पोट फुगत असे म्हणतात. हा बरं. अंडी ओ my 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 Krishna दादा काय होय? हं? आणि अंडी मला द्या. काहून तुम्ही दिलती का आम्हाला पनीरची भाजी? आमच्या घरचे अंडी द्या, आम्ही तुम्हाला इथं. जेवण झालं का ताई? नाही ना दादा, अमोल दादा, भूक लागली आता, चालली मी जेवण करायला. बाय अमोल दादा. एवढ्या दिवसाचे आले नाही ना, काय नाही. आता आले तुम्ही लाईव्हले, पण मी लाईव्ह बंद करू राहिली, सॉरी हा. काय माती दुकानात काळ्या मातीत मातीत, हा काळ्या मातीत मातीत ती पण चालते, ती पण चालते. हे कविता होती ना? हा, आम्हाला पण कविता होती हे. तुमच्या अकोला पाऊस आहे का? नाही, पाऊस नाही अकोल्यामध्ये आमच्या. तुझं शिक्षण किती झालं आहे? माझं शिक्षण भरपूर झालं आहे. एवढं भरपूर झालं की ते मास्तरनं डायरेक्ट काढून दिलं शाळेच्या बाहेर. म्हणे बस झालं आता नको शिकवू म्हणे बाई, उपकार कर आमच्यावर, निघ म्हणे शाळेतून. लय मोठं शिक्षण झालं दादा. एवढं पण नाही झालं म्हणा, पद्धतशीर झालं, पद्धतशीर झालं. असं 50-50 क्रॅक जॅक. तुमच्या जळगावला खूप पाऊस आहे. आमच्या जळगावला खूप पाऊस आहे. हो का? तुमच्या जळगावला पाऊस आहे पण आमच्या अकोल्याला पाऊस नाही आला. बाय बाय, भेटू उद्या. हो संजू भाऊ, ये जा पनीरची भाजी घेऊन. ते उद्या काय बनवून राहिले तुम्ही? वडे गिळे बनवून राहिले ना? माझ्यासाठी आणजा. का बोलायचं नाही ताई तुम्हाला? तुम्हाला सांग राग आला का? नाही नाही अमोल दादा, राग नाही आला. हो भाऊसाहेब, तुमचा राग येणार का? बहिणीले भावाचा राग येत नाही. तुम्ही ना आले ना महिना, 2 महिने, 4 महिने, वर्षभर तरी राग येत नाही बहिणीले. बहीण लाडकी बहीण आहे ना म्हणून. बहिणीला राग येत नाही, काही नाही. पण डेली लाईव्ह मध्ये येत जा. चला आता उशीर झाला, मी कामाला सुरू झाली ना आता. कामाला जाऊ राहिली. सकाळी लवकर जावं लागते ना संजू दादा, अमोल दादा म्हणून. मी ताई कशी तू जेवलीस का? नाही शिवम दादा, जेवण बाकी आहे ना. तुम्ही सांगा जेवण झालं की नाही? मी खूप दिवस झाले आलोच नाही, टाइम नसतो ताई. हा मी समजू शकते दादा, शेतातले कामधंदे चालू आहे सध्या म्हणून नाही येऊ शकले. योगेश कोण आहे? वारकडे. बोला योगेश भाऊ. हाय हाय हाय, कसे हाय? तो अभ्यास सोडून इतर गोष्टीत हुशार होते. हा लय. तुम्ही ते शाळेतले चपराशी होते का नाही बरं? सांगा देवेंद्र दादा. लक्ष ठेव जा का नाही. हा मी म्हणत जाऊ बरं, हे देवेंद्र मामा का नाही लय लक्ष ठेवतात, लय लक्ष ठेवतात. मी ना प्रिन्सिपलले तुमची नोटीसही केली होती, कंप्लेंट केली होती की हा माणूस का नाही लय लक्ष ठेवते शाळेतल्या लेकरावर, पोरीवर. हा प्रिन्सिपलने म्हटलं होतं बरं बाई जाऊ दे आता एवढ्या वेळेस या माणसाले देवेंद्र भाऊले माफ करतो, डबल न फक्त लक्ष ठेवतो मग सांगतो. विठ्ठल वाघ यांची कविता आहे. हो का? बरं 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 बरं, छान कविता आहे, शाळेमध्ये होती. ताई तुझी जेवणसाठी आज काय बनवले आहे? आज अंड्याची भाजी. जय जय गुणवंत, जय जय गुणवंत, जय जय गुणवंत. चला तर बाय. अरे बापरे, संजू भाऊ काय म्हणतात? शिवम दादा म्हणतात की काय बाप्पा देवाने तुला हा मस्त बोलणे दिले बाप्पा, मस्त बोलते ताई. हा ताई तू थांबते काय मान गए बा, हम तो मान गए बा. आता काय करता आता हे पहा काय म्हणतात मले. हं? देवेंद्र दादा म्हणतात की तू शाळेत ना हुशार नसशील, दुसऱ्याच कामात हुशार असशील. आता शाळेतले लेकरं कोण्या कामात हुशार राहतात खरं सांगा बरं? टुरू टुरू जर लेकरं राहतात शाळेतले, पण दुसऱ्या कामात कोण्या हुशार राहत नाही. हा, म्हणून मी ना कंप्लेंट या माणसा नाही, म्हणून प्रिन्सिपलने या माणसाची कंप्लेंट केली की हा माणूस शाळेतल्या पोरीवर लक्ष ठेवते, या माणसाला जरा समजून सांगा, नाही तर मग मी जर समजून सांगायला लागली तर मग प्रिन्सिपल फेल पडून जाईल आपल्या पुढे.
थांबणार रे बा.
दीदी तुझं जेवण.
लवकर लवकर होते ना.
गाव कोणतं? दादा माझं गाव अकोला आहे. मी अकोल्यामधून बोलत आहे तुमच्याबरोबर. आणि आज तुमची अचानक आठवण आली म्हणून मी लाईव्ह बघितला. असं आज माझी अचानक आठवण आली म्हणून लाईव्ह मध्ये आले का दादा?
खूप लवकर होते म्हणून म्हणून राहिलो.
रीता ताई बोला ताई, झाले का जेवण? हो ताई, नाही ताई माझं जेवण बाकी आहे.
आई सगळं झोपलं माझ्या.
बाकी सगळ्यांचं जेवण खाऊन झालं, मुलांचं दाजीचं झालं, माझं बाकी आहे. मी जेवते आता. आणि कामावर जाऊन थकून येते ताई माणूस. हा, आमच्याकडे खूप काम असतं. हो दादा, मी समजू शकते. शेतातले कामधंदे चालू आहेत आणि शेतातले कामं म्हटले ना दिवसभर काम करून करून माणूस थकतो. तर मी पण समजू शकते, काही हरकत नाही. अगं तू लाईव्ह चालू ठेव, चांगली बोलते. हा देवेंद्र दादा, काय मस्का गिसका मारू नका हो. मला माहित आहे तुम्ही आता मस्का मारता, काय मस्का गिसका मारू नका. माझी लय जीवार आली बरं.
अरे हे झाल्यावर मग डबल नाही होणार आहे ना?
हा, आपली लय जीवार आली. हा, आपले लय म्हणजे लय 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 राग आला मला.
हा, डबल नाही करावं लागते ना?
तुम्ही मला म्हटलंच कसं काय सांगा बरं. हा, आणि बाई, हा बाई ताई तेव्हा मग तुम्ही बरं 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 बाई ताई जेव्हा मग बोलू उद्या.
पूर्ण करून घे जे आहे ते सगळं सगळंच करून घे, मग डबल करायचं काम नाही करायला. दोन तीन महिने सगळे लेवल पाहायला लागते.
बरं बरं. आणि दुसरे काम म्हणजे वाईट हेतून नाही बोललो. बरं हो का? दुसरे काम म्हणजे वाईट हेतून नाही बोललो, मग कोण्या हेतून बोलले? कोणचा होता तो हेतू मध्ये सांगा, त्या हेतूचं नाव काय होतं? हम्म. ताई मला हो कसे बोलावं मी ना तुला. हा, हो का? तेच काय. हम्म. फॅन्स चल येते. हा चल येते जेवून घे ना माय. व माय, मला तर लय भूक लागली ना, पण आता सांगू कशी मी, सांगू कशी, बोलू कशी?
बाबा त्या भांड्यावर मोठे लोक उचलतो भांडे मोठे लोक नाही, मोठे लोक
लोक बाजूचे भांडून राहिले, जेवण भुकायची लागली ना. आणि काय म्हणतात ताई, आम्ही आज लाईव्ह घेऊ नाही येऊ काय ताई? काय म्हटलं ताई, आज लाईव्ह घेऊ नाही घेतला कारण मला घरी जायचं, खूप उशीर झाला. ओके.
हो, मोबाईल नाही काय नाही, काय कसं काय हो म्हणजे.
ते हे घे ना थोडे.
हो का ताई, घरी यायला उशीर झाला का म्हणून लाईव्ह मध्ये आल्या नाही का?
गेम रिसेट
म्हणजे रिसेट म्हणजे
बरं, पण उद्या नक्की लवकर लाईव्ह मध्ये येता. ये जा. चला तर बाय युट्यूब फॅमिली, सॉरी, आता इथंच लाईव्ह बंद करते मी.
पैसे नाहीत का?
आणि काय म्हणतात ताई, मुलांची तब्येत कशी आहे? ताई, मुलाची तब्येत चांगली आहे आता, चांगलं
चल येतो चांगली
अहो मोबाईल टाकला तुला माहित आहे ना?
आहे. तिघं भाऊ शाळेमध्ये गेले होते आज.
होते.
अहो माय, कमेंट नाही काय?
काहीच नाही ना बे. नाहीत बाबा, म्हणून मी म्हणून राहिलो तर मस्त बसता येते.
काय आवडली का व तुले?
नेट नाही ना
अ my Shivam दादा, कमेंट आवडली ना बाप्पा मले रे.
तरी आहे
अरे बाबा, तुले काय सांगू मी, कमेंट आवडली पण त्या कमेंटापेक्षा मला अंड्याची भाजी आवडली. घरातली भूक लागली. सगळे जेवण करून बसले. मला कधी जेवण करायला लागते, जेवण झाल्यावर भांडे घासायला लागतात, भांडे घासल्यावर येले सात्रा टाकून द्यावं लागतात. मग हे लोक आहे त्या सत्र्यावर असे पसरतील कुंभकर्णासारखे.
तू कोणतं कॅरेक्टर घेलाय?
आणि सकाळी उठलं की मग म्हणते सात्रा काढा
शॅडो.
शॅडो नाही ना, दुसरा अजून नारुतो सिरीज मधलं.
आणि लगे कामधंदे करा आणि येले खायले आयतं सुईतं बनवून द्या आणि मग कामावर जा, असे कामं राहतात म्हणून.
नाही, याच्यावर नाव टाकलं होतं का कसं?
चा
ताई, मुलांची तब्येत कशी चालू आहे? आणि जमले का आम्हाले
आणि हा कोण आहे समजा?
सासके.
आता मराठी? आता मराठी नाही, आता वराडी.
सासके लहान आहे तर सासकेला शिकवते ना ककाशी.
आता
मराठी नसत म्हणत.
नारुटो शिपुडन मध्ये.
जमला आता तुम्हाला वराडी. एकच नंबर झकास मस्त पैकी.
मग हा सासके चांगला असते, मग असं कोण करते सासके?
नमस्कार मंडळी, जेवण झालं का? झाले का जेवण सांगा ताईला.
चांगला असते पहिले, म्हणजे नंतर चांगला होतो तो.
आणि काय म्हणतात देवेंद्र दादा, दाजीले भांडे घासायला सांग.
पहिले बचपन.
लहान असते तेव्हा रे तो ककाशी शिकवते ना त्याले.
देतीन ना माया पायात ठेवून सणासण फणाफण एकदम.
असं कोण करते?
मग हाताची आग होऊ राहिली हो. बाय चालला हा लाल लाल होत पूर्ण चट्टा आगून राहिली.
हा काय त्या माझ्यासारखे.
पण कसे आले तुम्ही इथले जणांनी सांगितलं पण कोण विचारलं नाही काय झालं काय नाही. बरं चला तर बाय, उशीर झाला आता. अरे यार, कमेंट सुरूच आहे. बरं बरं ताई, काय? हो हो हो, उद्या नक्कीच येते. हो चला तर बाय. युट्यूब फॅमिली, सॉरी, बंद करते लाईव्ह मधातच.
नाही ना रे भाऊ काही.